होळी फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला होळिका उत्सव म्हणजेच होळी हा साजरा करण्यात येते. हा सण अनेक नावांनी ओळखला जातो. महाराष्ट्रात याला शिमगा, हुताशनी, दक्षिणेत कामदहन, बंगालमध्ये दौल यात्रा तर उत्तरेत याला दोला यात्रा असे म्हटले जाते. होळीला बोंब मारण्याची देखील परंपरा आहे. उजव्या हाताची मूठ करून ती उलटी तोंडावर ठेवून च्या बैलाचा हो असे मोठ्याने ओरडायचे. यामागेही शास्त्र दडलेले आहे. मनातील दुष्ट प्रवृत्ती शमवण्यासाठी ही बोंब मारली जाते. आपल्या मनातील राग, द्वेष, चीड या भावना होळीसमोर व्यक्त करून त्या तिथेच जाळून टाकल्या पाहिजेत. पण मनात काही किंतु परंतु राग असेल तर तो व्यक्त करण्याचा हा दिवस समाजाने ठरवून दिलेला आहे असे मानले जाते. पण त्या दिवसानंतर मात्र सर्व काही विसरून ते त्या आगीत पेटून आपल्याला आयुष्यात पुढे जाण्याचे निश्चय करायचे असते, ज्यामुळे मनाला शांती मिळते. वाईट प्रवृत्तीचे ज्वलन होळीत करावे हा पण एक संकेत त्यामध्येच दिलेला आहे. होळीच्या उत्सवामागे असलेली कथा देखील फारच प्रसिद्ध आहे. हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस राजा होता. त्याला सर्वत्र हिरण्य म्हणजे सोनेच दिसत होते. खा प्या मजा करा अशी राक्षसी मनोवृत्तीचा तो राजा होता आणि त्याची प्रजा देखील तशीच होती. चिखलात कमळ तसा त्याच्या घरात प्रल्हादासारखा भक्तपुत्र जन्मला. प्रल्हाद जेव्हा गर्भात होता त्यावेळी त्याची आई नारदच्या आश्रमात राहिली. अनेक प्रयत्न केले पण निष्ठावान बालकाला बदलण्यात हिरण्यकश्यप असमर्थ होता. त्यानंतर त्यांनी त्याला मारण्याचा प्रयत्न सुरू केला. प्रल्हादाचा ईश्वरवाद जर सर्वत्र पसरला तर आपले महत्त्व कमी होईल असे त्याला वाटले. असुरी वृत्तीच्या वडिलांनी प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. प्रल्हाद अग्नीतून उठून पळून जाऊ नये म्हणून त्याला त्याच्या आत्याच्या मांडीवर बसवले. हिरण्यकश्यपची बहीण होळिका हिला वरदान होते की तिने जर सदवृत्तीच्या माणसाला त्रास दिला नाही तर अग्नी तिला जाळणार नाही. स्वतःच्या भावाच्या आग्रहाखातर होळिकेने प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीमध्ये बसायचे कबूल केले. परिणाम जो व्हायचा तोच झाला. होळिका जळून भस्म झाली. तर ईश्वरनिष्ठ प्रल्हाद हसत खेळत बाहेर आला. मला असा प्रश्न पडतो की ज्या होलिकेने प्रल्हादासारखा भक्ताला जाळण्याचा प्रयत्न केला त्या होलिकेची आपण हजारो वर्षापासून पूजा का करतो? होलिकेचे होत आलेल्या पूजनामागे एक दुसऱ्या गोष्टीचे स्मरण आहे. प्रल्हाद लोकांचा लाडका होता. ज्या दिवशी होळिका प्रल्हादाला घेऊन अग्नीमध्ये बसणार होती त्या दिवशी नगरातील सर्व लोकांनी घराघरात अग्नी प्रज्वलित करून त्याचे प्रल्हाद जळू नये यासाठी प्रार्थना केली.
अग्नीने लोकांच्या अंतःकरणाची प्रार्थना स्वीकारली. लोकांच्या इच्छाप्रमाणेच घडले. होळिका नष्ट झाली आणि अग्निदिव्य पार करून प्रल्हाद नरश्रेष्ठ बनला. प्रल्हादाला वाचविण्याच्या उद्देशाने चालू झालेली घराघरातील अग्निपूजा कालांतराने सामुदायिक पूजेत रूपांतरित झालं आणि त्यामुळेच आज चौका चौकात होत असलेली होळिका पूजा रूढ झाली. या दृष्टीने पाहता होलिका पूजन हे वाईट वृत्तीच्या नाशासाठी तसेच सद्वृत्तीच्या रक्षणासाठी लोकांच्या हृदयात असलेली शुभ भावनेचं प्रतीक आहे आणि म्हणूनच लोक आनंदाने होलिकेचे स्वागत करतात. होलिका दहनामुळे खुश झालेल्या लोकांनी उत्सव साजरा केला. आनंदाने लोक एकामेकावर रंग गुलाल उडू लागले. शिवाय काहींनी धूळ उडवायची सुरुवात केली आणि त्यामुळे धूळवट निर्माण झाली. लहान मोठा, गरीब श्रीमंत हा भेद विसरून सर्व लोक एकत्र येऊन नाचू लागले. होळीमध्ये केवळ निकामी वस्तू किंवा कचराच जाळला पाहिजे असे नाही, तर आपल्या जीवनात असलेल्या आपणास त्रास देणारे खोटे विचार, मनाचा मळ किंवा कचराही जाळला पाहिजे. ते त्या आगीत पेटून आपल्याला आयुष्यात पुढे जाण्याचे निश्चय करायचे असते, ज्यामुळे मनाला शांती मिळते. वाईट प्रवृत्तीचे ज्वलन होळीत करावे हा पण एक संकेत त्यामध्येच दिलेला आहे. राहिलेला थोडासा अहंकार हाही होळीतील अग्नीत नाहीसा होतो, तो शुद्ध सात्विक होतो. विकारांची होळी करून जीवनात आनंदाची, रंगाची उधळण करायला शिकवणारा सण म्हणजे होळी. होळी रे होळी पुरणाची पोळी.